हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वांना मॅगी आवडते, असं कोणीही नाही ज्याला मॅगी आवडत नाही. तर आज माझी इच्छा झाली की मॅगी बनवावी, तर ते मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत आहे माझ्या पद्धतीने मी कशी मॅगी बनवत आहे. तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे शिमला मिरची, टमाटर, कांदा. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते साहित्य तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे जे साहित्य अवेलेबल होतं ते मी टाकत आहे. तर मी घेतलेली आहे शिमला मिरची, टमाटर, कांदा. मोठ्या चॅनलला तर सगळे सपोर्ट करतात, पण छोट्या चॅनलला खूप कमी लोक सपोर्ट करतात. फ्रेंड्स, मला आशा आहे, विश्वास आहे की तुम्ही माझ्या या छोट्या चॅनलला नक्की ग्रो करण्यात माझी मदत कराल. मी पण सुद्धा खूप हार्डवर्क करत आहे. प्लीज मला सपोर्ट करा. तर इथे माझे व्हेजिटेबल कट झालेले आहे. इथे आपल्याला लागणार आहे एक पॅन. पॅनमध्ये टाकायचं आहे हवं तेवढं ऑइल. तर मी इथे ऑइल टाकलेलं आहे, आपल्याला हवं तेवढं टाकायचं आहे. तर ऑइलला छान थोडं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपले व्हेजिटेबल यामध्ये ॲड करायचे आहे. तर मी कांदा, शिमला मिर्च आणि टमॅटो यामध्ये ॲड केलेले आहे. यांना 1 मिनिट थोडं सॉटे करायचं आहे, जास्त नाही. तर थोडा वेळ सॉटे झालं की यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे मसाले. मसाल्यांमध्ये मी यामध्ये ॲड करत आहे थोडं तिखट, हळद आणि थोडा आपला चवीपुरतं आपलं मीठ आणि यालासुद्धा छान मिक्स करायचं आहे आपल्या व्हेजिटेबलमध्ये, 1 सेकंड, जास्त नाही. तर इथे मी छान सॉटे करून घेत आहे चम्मचनी. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पाणी ॲड करायचं आहे. आपले 2 मिनिट व्हेजिटेबल आणि मसाले सॉटे झालेले आहे. तर या स्टेपमध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. त्याला थोडं बॉईल आलं की यामध्ये आपल्याला आता ॲड करायची आहे आपली मॅगी. तर मॅगी मी इथे ॲड केलेली आहे. मॅगीलासुद्धा छान मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये, व्हेजिटेबलमध्ये. चम्मचनी थोडं मॅगीला पुश करायचं आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे यामध्ये मॅगी मसाला, जो स्पेशल असतो. त्याशिवाय तर मॅगीला काही टेस्टच येणार नाही. त्यानंतर मी यामध्ये ॲड केलेलं आहे थोडं केचप. ऑप्शनल आहे, तुमची जर इच्छा नसेल तर तुम्ही केचपला स्किप करू शकता, पर केचपनी आणखी छान फ्लेवर येणार, टँगी फ्लेवर येणार. तर इथे माझी मॅगी रेडी झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, आपापल्या पद्धतीने बनवा, माझ्या पद्धतीने पण बनवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत. तर thank you friends.